आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. दरेगावच्या रूपाली साबळेनं 90% मार्क घेत ग्रामीण भागात मिळवला प्रथम क्रमांक. चाळीसगाव तालुक्यातील दरेगाव येथील सामाजिक कार्यकर्ते तथा शिवसेनेचे उपतालुका प्रमुख देवचंद साबळे यांचे बंधू धनराज परसराम साबळे यांची कन्या रुपाली साबळे हिनं प्रतिकूल परिस्थितीमध्ये शिक्षण घेत शालांत प्रमाणपत्र परीक्षेत 90% मार्क घेऊन आपल्या परिवाराचं स्वप्न साकार करण्याचा निश्चय केला आहे. धनराज साबळे यांना मुलगा नसल्यानं मुलीचाच मुलगा समजत काका देवचंद साबळे व परिवार तिचं शिक्षण आणि स्वप्न साकारण्यासाठी तिला सर्वपरीनं मदत करत आहेत. अश्वमेध पब्लिक स्कूलमध्ये इंग्लिश माध्यमातून शिकत असलेल्या रुपालीनं दहावीनंतर स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू केली असून तिचं PSI बनण्याचं स्वप्न आहे. धनगर कुटुंबात जन्मलेल्या मुलीला घरातील घरकाम व पारंपरिक शेळ्या, मेंढ्या, गुरे या व्यवसायात परिवाराला मदत करत शाळा आणि अभ्यास करावा लागतो. या कसोटीमध्ये ती आज दहावीपर्यंत यशस्वी झाली असून पुढे देखील या जिद्दीच्या बळावर ती तिचं स्वप्न साकार करेल, असं तिचे काका देवचंद साबळे यांनी बोलून दाखवले. तर तिच्या यशाबद्दल शिवसेनेचे माजी तालुका प्रमुख धर्मा काळे, उपतालुका प्रमुख हिम्मत निकम व ग्रामस्थांनी तिचा सन्मान केलाय. रुपाली साबळे हिचा पुढील वाटचालीसाठी सह्याद्री न्यूजच्या मनापासून शुभेच्छा. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.